आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
खराडी पोलिसांनी एका अट्टल घरफोडी करणाऱ्या गुन्हेगारास गजाआड करून तब्बल पाच लाख चाळीस हजार नऊशे पंचाहत्तर रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. या कारवाईत घरफोडीचा एक आणि वाहन चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आले असून आरोपीकडून मौल्यवान दागिने, रोख रक्कम, मोबाईल फोन आणि मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. ही कारवाई खराडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत नोंदवलेल्या एका घरफोडीच्या तपासातून उलगडली. पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात इसमाने सोसायटीत राहणाऱ्या भाजी विक्रेत्या महिलेच्या बंद घराचे कुलूप तोडून सहा लाख सेहेचाळीस हजार रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केले होते. या प्रकरणी खराडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवून तपास सुरू करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासाची सूत्रे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण आणि पोलीस निरीक्षक गुन्हे विश्वजित जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे यांच्या नेतृत्वाखालील तपास पथकाकडे होती. पथकाने दोन टीम्स तयार करून गुप्त माहितीच्या आधारे हालचाली सुरू ठेवल्या. शेवटी एक सप्टेंबर रोजी पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे, पोलीस हवालदार महेश नाणेकर, पोलीस शिपाई श्रीकांत कोदरे आणि विलास केदारी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पठारे ठुबेनगर खराडी येथे राहणारा बंडू उर्फ राहुल श्यामसुंदर मोहाडे, वय पस्तीस वर्षे, याला सापळा रचून पकडण्यात आले. न्यायालयाने त्याला सुरुवातीला सात दिवस आणि नंतर सहा दिवस अशी एकूण तेरा दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली. कोठडीत झालेल्या कसून चौकशीत आरोपीकडून तब्बल पाच लाख चाळीस हजार नऊशे पंचाहत्तर रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला. यात सोन्याचे दागिने, रोख रक्कम, सात मोबाईल फोन आणि तीन मोटारसायकलींचा समावेश आहे. तपासात आरोपीकडून खराडी पोलीस ठाण्याचा आणि लोणीकंद पोलीस ठाण्याचा अशा दोन वाहन चोरीच्या गुन्ह्यांचा उलगडा झाला आहे. याशिवाय त्याच्या विरोधात मालमत्ता चोरीचे सहा गुन्हे आधीच दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. आरोपी गुन्हे करताना वापरत असलेल्या मोटारसायकलींवरील नंबर प्लेट बदलून गुन्हेगारी लपवण्याचा प्रयत्न करीत असल्याचेही तपासात स्पष्ट झाले. त्यामुळे त्याच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे छत्तीस दोन, तीनशे छत्तीस तीन व तीन पाच प्रमाणे अधिकची कलमे लावण्यात आली आहेत. खराडी पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरातील घरफोड्यांच्या मालिकेला आळा बसण्याची शक्यता असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोजकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार सोमय मुंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली खराडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, तपास पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे, पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे, पोलीस अंमलदार श्रीकांत शेंडे, महेश नाणेकर, सुरेंद्र साबळे, वसीम सय्यद, श्रीकांत कोदरे, सूरज जाधव, विलास केदारी, जयवंत श्रीरामे यांनी केली आहे.